जळगावातील धार्मिक स्थळावरील अनधिकृत भोंग्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. जळगाव शहरातील सर्व धार्मिक स्थळावर अनधिकृतपणे विना परवानगी मोठ्या प्रमाणात भोंगे लावण्यात आले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार भोंगाचा आवाज हा 50 डेसिबलच्या आत असायला हवा, परंतु जळगाव शहरामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन होत असून संबंधित भोंग्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. सदरील धार्मिक स्थळावरील अनधिकृत भोंग्याचा आवाज 5 दिवसांच्या आत बंद न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या ज्या ठिकाणी भोंग्यांचा आवाज सुरू असेल त्या त्या ठिकाणी हनुमान चालीसा वाजवणार याची कृपया दखल घ्यावी. यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील असा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला आहे. Bureau report, Tej Marathi news.
या ठिकाणी मनसेतर्फे आज निवेदन देण्यात आलं आहे पोलीस अधीक्षकांना.
पोलीस अधीक्षकांना आज त्या जळगाव शहरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये 2 नंबरचे धंदे चालू आहेत. सट्टा, क्लब, पत्ते अशा प्रकारे जुगार अड्डे आणि काही ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरमधून रिक्षामध्ये सिलेंडरमध्ये गॅस भरला जातो, त्याच्यामुळे काही अपघात होण्याची शक्यता असतात. त्या कारणाने आज आम्ही SP साहेबांना भेटून निवेदन देतोय की हे सर्व अवैध धंदे बंद झाले पाहिजेत आणि रस्त्यावर जितके काही सिग्नल आहेत जळगाव शहरामध्ये ते तात्काळ चालू करण्यात यावे, जेणेकरून शाळा सुटल्यानंतर जी मुलाला मुलींना अडचण होते ती होणार नाही. अशा 2 ते 3 आमच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आज SP साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत.
ज्या प्रकारे आमचे शहराध्यक्ष विनोद भाऊ शिंदे यांनी जे प्रकारे सांगितलं आणि आमचे शहर जिल्हाध्यक्ष जे राजेंद्र निकम साहेब यांनी जे सांगितलं त्या प्रकारे याच्यावरती जी प्रक्रिया नंतर होईल, गॅसच्या संदर्भात असेल किंवा सिग्नलच्या संदर्भात असेल किंवा त्या भोंग्यांच्या विरोधात असेल, ती भूमिका आमची निवेदन दिल्याच्या नंतर 6व्या दिवसाच्या नंतर आक्रमकतेने असेल ही प्रशासनाने दखल घ्यावी एवढीच विनंती आहे.